हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं परत एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आहे हरतालिका. तर हरतालिकाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर प्रत्येकाची पूजा मांडण्याची आणि पूजा करण्याची पद्धत वेगळी वेगळी असते आणि मी कशा प्रकारे करते तर तुम्हाला कंटिन्यू राहावं लागेल व्हिडिओमध्ये, कारण प्रत्येक गाव बदललं की भाषा बदलते, तसंच रेसिपी बदलते. रेसिपी तीच असते पण नावं बदलतात आणि तशीच पूजा करण्याची पद्धतही बदलते. तर कंटिन्यू राहा आणि कशा प्रकारे मी पूजा करते, कशा प्रकारे आपण बेलपत्र वाहतो, कशी आपण शिवलिंगाची प्रतिमा जी आहे ती आपण बनवतो. तर चला, आणि आज दोन वेळा आरती करावं लागते संध्याकाळी पण. भरपूर जण तीन वेळा करते, सकाळ दुपार संध्याकाळ. आणि संध्याकाळी पण आपल्याला आरती करायची आहे. आणि गणपतीचं डेकोरेशन चालू आहे, घरामध्ये थोडासा पसारा पण आहे, तर मुलं डेकोरेशन करून राहिले आहे आणि गणपती पण आणायचा आहे संध्याकाळी. तर थोडंसं त्यांना पण डेकोरेश डेकोरेट वगैरे करायचं आहे. तर चला कंटिन्यू राहा. तर दारामध्ये छोटीशी रांगोळी काढली आहे, कारण वेळ खूप झालेला आहे पूजेचं टायमिंग वगैरे. तर साडेदहा ते बारापर्यंत राहुकाल आहे. तर इथे उंबरठ्याची पूजा वगैरे आज मुलींनीच केलेली आहे. तर साधी सिंपल रांगोळी काढलेली आहे. आणि ते मी पूजेची पूजा झालेली आहे सकाळची आपली जी देवघरातली आहे ती. आणि आता पूजेची मांडणी. तर आता इथे गणपतीची स्थापना केलेली आहे आणि आता इथे कलश तयार करून घेते. कलश स्थापन झाला म्हणजे आपली पूजेची आहे ती सुरुवात झालेली आहे. तर कलशामध्ये कलश कसा तयार करायचा याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. पण इथे सर्वात पहिले पाणी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळावर आपल्याला हळदी कुंकू वाहायचं आहे. आणि इथे कलश कलशामध्ये पाणी, नंतर दुर्वा, सुपारी, पैसा, कुठलंही नाणं तुम्ही टाकू शकता. आणि आता इथे पुष्प, आता एवढं आपल्याला कलशामध्ये टाकायचं आहे. आणि आता इथे सगळं जे आहे ते मी थोडंसं ठेवून दिलेलं आहे. हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि विड्याची पानं आणि नारळाला स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. तर इथे विड्याची पानं कोणी पाच सात वगैरे असे ठेवते. तर आता गणपतीची पहिले पूजा झालेली आहे, आंघोळ दह्या दुधाने वगैरे, तर तुम्ही कशाने पण करू शकता. तर इथे आपली पूजा जी आहे ती पुष्प झालेलं आहे वाहून आणि दुर्वा वगैरे ते पण वाहायचं आहे गणपतीला. सर्वात पहिले गणपतीची पूजा. आणि आता इथे मी हार वगैरे जो आहे तो चढवलेला आहे कलशाला. इकडे पूर्ण ओटीचं सामान ठेवलेलं आहे, एका साईडने फळं ठेवलेले आहे, प्रसाद आपला ड्रायफ्रूट्सची, कारण आज निरंकार आहे, कोणी निर्जला पण करते पाणी न पिता. तर इथे आपल्याला कोप मी कोपर घेतलेला आहे. तुमच्याकडे मोठं अष्टदळ असेल तर ते पण, आणि जेवढ्या सखी असेल किंवा जेवढ्या मैत्रिणी असेल तेवढ्या जर असेल एकत्र करत असाल तर मग कोपर जो आहे तो खूप मोठा घ्यावा लागतो. तिथे मी कोपर घेतलेला आहे. भरपूर जण वेगवेगळ्या पद्धतीने गौर मांड मांडतात, गौर काढतात किंवा मग गौर पेरतात. तर अशा प्रकारे आहे माझी साधी सिंपल पूजा आहे. तर इथे मी कोपर जो आहे तो त्याला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे, कारण आपण त्यामध्ये पूजा करणार आहोत.
आणि जे दोन दोघी मिळून आपण जेवढी आपली सखी असेल तर त्याप्रमाणे आपल्याला दोघी मिळून जे आपली रेती आहे किंवा वाळू आहे ती आपल्या हाताने घ्यायची आहे दाखवल्याप्रमाणे आणि त्याची शिवलिंगाची प्रतिमा काढायची आहे किंवा प्रतिमा तयार करायची आहे. तर अशा प्रकारे तर तुमच्याकडे जशी असेल तर वाळूचंच महत्त्व जास्त आहे, कारण कथेमध्ये पण वाळूचंच सांगितलेलं आहे नदीकाठी. तर भरपूर जणं गावामध्ये वगैरे संध्याकाळी करतात किंवा मग आपण स आपण शहरामध्ये म्हटलं म्हणजे तश सकाळी करतात. जर कोणी कामाला वगैरे जात असेल तर मग कामावरून आल्यावर करतात. तर भरपूर जणं वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या वेळी करतात. तर इथे आता पूजा वगैरे झालेली आहे आणि आता जी आपली शिवलिंग आहे ती पण तयार केलेली आहे आणि त्याला वस्त्र जे आहे ते कापसाचं वस्त्र आणि पुष्प, तर ते आपल्याला जर सजवायचं असेल तर सजवून घ्यायचं आहे. तर आता इथे जे पत्री आहे त्या मी छान ओल्या कपड्यामध्ये आदल्या दिवशी करून ठेवलेल्या होत्या. तर इथे मी आणि माझी मुलगी दोघीजणी करत होतो. मागच्या वर्षी दोन ते तीन वर्ष नणद आणि मी करत होती सोबत. यावर्षी त्या नाही आहे, त्या नाही म्हणजे त्यांच्या घरी करत आहे त्या. तर इथे मी आणि माझी मुलगी करत आहे. तिने पण उपवास केलेला आहे. आणि पूजा कुवारिका मुलींना आली पाहिजे. तर सांग कशा प्रकारे करायची असते, कशा प्रकारे नाही, उपवासाचं महत्त्व. आणि आता इथे सर्वात पहिले बेलपत्र वाहून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपलं जे धोत्र्याचं फळ आहे, तुम्ही कशा प्रकारे पहिले बेलपत्र वाहू शकता, तर पत्रीनंतर वाहू शकता. कोणी पहिले फळ वाहून घ्यायचं आपल्याला बेलपत्र जे देवाला आवडते जे आहे. तर इथे सगळ्या प्रकारच्या ज्या पत्री आहेत तर तशा सोळा प्रकारच्या वनस्पती पाहिजे असते. तर फळं वगैरे तुम्ही जे आहे ते ते सोळा प्रकारच्या घ्यायच्या आहे पत्री आणि सोळाच पत्री घ्यायच्या आहे आपल्याला, सोळा प्रकारच्या आणि सोळा पत्री अशा प्रकारे. आणि ओम नमः शिवायचा जप करायचा आहे प्रत्येक. तर तुम्ही हे सोडूनही करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला बेल जे वनस्पती आहे तर अशा वाहून घ्यायच्या आहे. आणि नामस्मरण सतत पाहिजे. आपली इच्छा, आपल्या सौभाग्य टिकावं यासाठी, अखंड सौभाग्य लागावं यासाठी हे व्रत आहे. आणि चांगला पती मिळावा किंवा प्रत्येकजण आपापली इच्छा व्यक्त करते. कुमारिका मुलींनी पती चांगला मिळावा यासाठी व्रत करतात. आणि आपल्या पतीची आपले आपल्या पतीचं जे आयुष्य आहे ते लाभलं पाहिजे किंवा अखंड राहिलं पाहिजे यासाठी हे व्रत आहे. तर या व्रताचं महत्त्व खूप महत्त्वाचं हे व्रत आहे आणि महत्त्वही खूप आहे या व्रताला. तर आपली इच्छा जी आहे ती पूर्ण होते या व्रताने, जर मनोभावे सेवा केली, मनोभावे व्रत जर केलं तर. आता इथे पत्री वाहून झालेले आहे. तर आता मी बेल वाहणं चालू केलेलं आहे. तर बेल तुम्ही कितीही वाहू शकता. बेलाचं महत्त्व हे प्रत्येक आपण श्रावण महिन्यामध्ये किंवा पाहिलेलं आहे. ए सोळा बेलपत्री वाहू शकता तुम्ही किंवा त्याच्यावर जास्तसुद्धा वाहू शकता, एकावन्न, एकशे आठ कितीही असले जर, कारण बेलपत्राचं महत्त्वही तसंच आहे. तर इथे आता बेलपत्र वाहून घेते आणि फळं वगैरे जे आहे ते एका साईडने ठेवलेलं आहे. कणीस, काकडी, ओटी भरलेली आहे, देवीची ओटी ठेवलेली आहे. आणि आता दिवा, तुपाचा तेलाचा दिवा, समया पण लावलेला आहे. तर घर व्रत असलं म्हणा किंवा सण असला म्हणा तर घर कसं प्रसन्न राहते. आणि पूजा म्हटलं म्हणजे ते एक वेगळा आनंद वेगळा मिळतो आणि व्रताने शक्ती पण मिळते. व्रत जर असलं आणि शक्ती शक्ती पण आपल्याला मिळते व्रत करायची आणि उपवास करायची. तर हे व्रत सकाळी सोडल्या जाते. तर सकाळी सोडून नैवेद्य दाखवून गणपती बसल्यानंतर, भरपूर जण गणपती बसल्यानंतर उपवास सोडतात. तर आमच्या इथे पण तीच पद्धत आहे. नैवेद्य दाखवायचा, देवीला आरती करायची, मनोभावे सेवा करायची आणि गणपती बसल्यानंतर मग आपल्याला उपवास सोडायचा आहे. पण जी पूजा आहे ती आपल्याला पूजेचं पूजा जी आहे त्याचा आपल्याला पूजा जी आहे ती उचलल्यानंतरच गणपती बसला जातो. आणि उपवास सोडायचा असेल, भरपूर जणं सोडतात, तर भरपूर जणं संध्याकाळी गणपती मांडतात. तर अशा प्रकारे पूजेचं जे महत्त्व आहे ते, तर त्याचा व्हिडिओ पण पुढ आणि गणपती कसा कसा प्रकारे बसवला जातो, कशी पूजा केली जाते, तर ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. त्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. तर इथे पूजा वगैरे झालेली आहे, आरती पण झालेली आहे, कथा वाचलेली आहे किंवा कथा ऐकायची असते, कथेचं खूप महत्त्व आहे. आणि आता आरती करून घेते मी पहिले, संध्याकाळची वेळ आहे, तर कंटिन्यू राहा.